नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. श्रावणात राशीनुसार मंत्र जप कसा करावा? श्रावणात तुमच्या राशीनुसार हे मंत्र जप करा, सर्व इच्छा पूर्ण होतील. महादेवाच्या कृपेने संकट आपोआप टळेल. हिंदू धर्मात श्रावण महिना खूप पवित्र मानला जातो आणि भगवान शिव यांना समर्पित आहे. या महिन्यात शिवभक्त त्यांच्या भक्ती आणि उपासनेद्वारे भोलेनाथांना प्रसन्न करण्याचा प्रयत्न करतात. ज्योतिषशास्त्रानुसार प्रत्येक राशीसाठी विशेष मंत्र जप केल्याने भगवान शिवाचे आशीर्वाद लवकर मिळतात, ज्यामुळे जीवनात सुख, शांती, समृद्धी आणि इच्छा पूर्ण होतात. त्याचबरोबर मंत्रजप करण्यापूर्वी काही नियमांचे पालन करणे देखील आवश्यक आहे, तरच जप पूर्ण फळ देतो. खरं तर जर श्रावणमध्ये शिवलिंगासमोर बसून मंत्रजप केला तर दुप्पट फळ मिळते. यासोबतच शिवलिंगावर गंगाजल, बेलपत्र, दूध, मध इत्यादी अर्पण करा. प्रत्येक मंत्राचा 108 वेळा रुद्राक्षाच्या माळेने जप करा. या दरम्यान मन शांत ठेवा आणि भगवान शिवाचे ध्यान करा. मेष राशीच्या लोकांनी श्रावणात ओम काल भैरवाय नमः हा मंत्र जप करावा. हा मंत्र राग, भीती आणि शत्रूचे अडथळे दूर करतो. मेष राशीच्या लोकांना धैर्य, स्थिरता आणि विजय मिळतो. वृषभ राशीच्या लोकांनी ओम भोलेनाथाय नमः हा मंत्र जप करावा. या मंत्राचा जप केल्याने व्यक्तीला भौतिक सुख मिळते. यासोबतच वैवाहिक जीवनात संतुलन राखले जाते आणि पैसा मिळतो. मिथुन राशीच्या लोकांनी ओम गोविंदाय नमः हा मंत्र जप करावा. हा मंत्र जीवनातील मानसिक अस्थिरता दूर करतो. यासोबतच वाणी दोषांपासूनही मुक्ती मिळते. कर्क राशीच्या लोकांनी ओम चंद्र मोळेश्वर नमः हा मंत्र जपावा. हा मंत्र मानसिक शांती आणि आनंद आणि समृद्धी प्रदान करतो. सिंह राशीच्या लोकांनी श्रावणाच्या दिवसांत ओम नमः शिवाय रुद्राय नमः हा मंत्र जपावा. हा मंत्र करिअरमध्ये यश, पदोन्नती आणि समृद्धी आणतो. कन्या कन्या राशीच्या लोकांनी ओम नमो भगवते रुद्राय हा मंत्र जपावा. हा मंत्र मानसिक स्थिरता आणि कार्यक्षेत्रात प्रगती देतो. तूळ. तूळ राशीच्या लोकांनी ओम त्रिलोकेश्वराय नमः हा मंत्र जपावा. हा मंत्र जीवनात संतुलन, सौंदर्य आणि समृद्धी आणतो. वृश्चिक. वृश्चिक राशीच्या लोकांनी ओम मृत्युंजय नमः हा मंत्र जपावा. हा मंत्र आरोग्य, दीर्घायुष्य आणि प्रगती प्रदान करतो. धनु. धनु राशीच्या लोकांनी श्रावणात ओम नमो शिवाय गुरुदेवाय नमः हा मंत्र जपावा. हा मंत्र राग नियंत्रित करतो आणि आध्यात्मिक विकास देतो. मकर. मकर राशीच्या लोकांनी ओम भो जू सहा हा मंत्र जप करावा. हा मंत्र अडचणी दूर करतो आणि जीवनात स्थिरता आणतो. कुंभ. या राशीच्या लोकांनी ओम शिवाय नमः हा मंत्र जप करावा. हा मंत्र मानसिक शांती आणि आध्यात्मिक जागरूकता प्रदान करतो. मीन. मीन राशीच्या लोकांनी ओम त्रिलोकनाथ नमः हा मंत्र जप करावा. हा मंत्र तुम्हाला संपत्ती, कीर्ती आणि वैभव प्राप्त करण्यास मदत करतो. video आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.